नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवोत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता लवकरच महाशिवरात्री आलेली आहे. मग या महाशिवरात्रीला आपल्या भगवान भोलेनाथाच्या शिवपुराणात सांगितलेले अत्यंत महत्त्व आणि आपल्या सर्वांना सर्व समस्यांवर उपयोगी येतील असे काही उपाय आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पंधरा फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, एक म्हणजे रुईचे गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप असं म्हणजे अस्वस्थ होत असेल, म्हणजे समजा बघा, आपण कधी कधी आपला साधा डोळा जरी एखादा फडफडला तर आपण म्हणतो काहीतरी चुकीचं होणार आहे. तेव्हा जे हे रुईचे गुलाबी फूल असतं ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहा. आपली मग कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून नक्कीच भोलेनाथ आपल्याला मार्ग दाखवतो. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भूमप्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भूमप्रदोष म्हणतात. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. भगवान शंकर देवा ओवाळला तर आपल्याला अज्ञानाची प्राप्ती होते. बघा, असे शिवपुराणात सांगितलेले छोटे छोटे उपाय आहेत. आपल्याला सर्व समस्यावरती उपयोगात येतील असे हे प्रभावशाली उपाय आहेत. भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोगसंपत्ती प्राप्त होते. एक बेलाचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्रात आपल्याला दर्शन घडते.
ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी बाजी मधाने ओम लिहावा व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा. ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये नक्कीच फरक पडतो. आता बघा, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्र बघा, शमीपत्र भोलेनाथांना वाहतात. मग शमीपत्र आपल्याला गंगाजलाने धुवायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावर अर्पण करायचं. बरं, यानंतर ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा तिथेच बसून आपल्याला जप करायचा आहे. या उपायाने सर्वात मोठा शत्रू आणि कितीही शत्रू असू द्या, तो नक्कीच आपल्याला शत्रू त्रास कायमचा नष्ट होतो. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर हा उपाय विशेष मानला जातो. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा आणि तेलाचा दिवा लावा. या तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये शांतता नक्कीच राहील. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय आहे. बघा, आपल्याला कधी कधी आजारपण हे नकोसं होतं. जर सतत आजारपण येत असेल त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करा. यासाठी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुख खोबरं अर्पण करा. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे म्हणले जाते की हे उपाय केल्यास जे सततचं आजारपण येतं ना त्यापासून आपल्याला नक्कीच सुटका मिळते. आजारपण नक्कीच नष्ट होते. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते समप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असं मानलं जातं. बघा, कोणतेही उपाय करत असताना मात्र मनामध्ये दृढ विश्वास हवा. मनामध्ये कुठेही शंका कुशंका येऊ देऊ नका आणि मनातच असा भाव असू द्या, ही माझी इच्छा पूर्ण होणार आहे. तर शिवलिंगाची जेथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबांचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तेथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भ भगवान भोले बाबांच्या पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपल्या मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावे. बघा, मग तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, भोलेनाथांच्या आशीर्वादाने ती इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते.
जी व्यक्ती समजा खूप आजारी असेल आणि या आजारपणा म्हणजे सततच्या आजारपणामुळे खूप परेशान झालेली असेल, त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोरे अर्पण करायची आहेत. बघा, सात जी बोरे आहेत ना, आपण ज्याप्रमाणे दृष्ट काढतो त्याप्रमाणे ही बोरे हातात घ्यायची. जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे आणि शिवरात्रीच्या दिवसा दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करायची आहे. म्हणजे जे काही तुम्ही आजारपणाने त्रस्त झालात ते आजारपण मुळापासून तीन महिन्यात दूर होईल. बघा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने ज्या काही आर्थिक अडचणीचा तुम्हाला सामना करावा लागतो त्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील. कुठेतरी समजा तुम्हाला धनप्राप्तीचे काहीतरी मार्ग सापडतील, त्यातून तुम्ही सुटताल. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात, सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. पितरांकडून आशीर्वाद प्रत्येकालाच हवा असतो. पूर्वजांचा आशीर्वाद असेल तर प्रगती होते, जीवनात अडचणी येत नाहीत. मग पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो, पूर्वजांचाही आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. आता लग्न करायचे असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. अगदी शिवपुराणात सांगितलेला हा उपाय आहे. लग्न करू इच्छित लोकांसाठी शिवपुराणात हा उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते आणि जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन कमतरता भासत नाही. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कामाच्या समजा बघा, कधी कधी आपण खूप अतोनात प्रयत्न करतो पण आपल्या हाती काही यश मिळत नाही. मग अशा वेळेस शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य तर प्राप्त होते, पण तुमच्या कामात सुद्धा यश मिळते, तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि कामाच्या ठिकाणी सुसाट नवनवे संधी प्राप्त होतात. शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून जर तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक केला तर ज्या काही शारीरिक दुर्बलता आहेत त्या दूर होतात. याशिवाय मधाने पूजन केल्याने कितीही आजार असू द्या त्यापासून सुटका होते आणि रुहीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे प्रभावशाली असे उपाय जाणून घेतले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.